निवडणूक संदर्भामध्ये मतदान यादीचा कार्यक्रम जाहीर करण्यात आलेला होता त्या अनुषंगाने सहा तारखेपासून तर वीस तारखेपर्यंत मतदान यादीवरती हरकत घेण्याचा कार्यक्रम होता त्यामध्ये काही दुबार नाव असतील काही बाहेरगाव गेलेले नाव असतील ना काही मैत नाव असतील किंवा वगळण्याचा हा सर्व कार्यक्रम होता त्या अनुषंगाने आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने अधिक बहुजन मुक्ती मोर्चा या सगळ्यांनीच सर्व या सर्व याद्यांचा अभ्यास केला आणि काँग्रेस असेल शिवसेना असेल सर्वांनी मी हा जो कार्यक्रम होता या संदर्भामध्ये सॉफ्टवेअरच्या माध्यमातून या जामनेर शहरामध्ये अनेक दुबार नावं आहेत त्या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून आम्ही ती नावं काढली प्रत्येक वाडोईच आमच्या कार्यकर्त्यांना त्या यादी दिल्या त्या अनुषंगाने जवळजवळ माझ्या माहितीनुसार चाळीस ते पंचेचाळीस हजार नावं या शहरामध्ये दुबार नावं आम्हाला आढळून आली तालुक्यातसुद्धा अशी भरपूर नावं आहेत जी शहरात नावं आहे तीच नाव तालुक्यात आहेत सोयीनुसार मतदान होतं डुप्लिकेट मतदान करण्यासाठी ही सर्व व्यवस्था या या ठिकाणी कामाला लावलेली आहे सत्ताधाऱ्यांनी त्या अनुषंगाने आम्ही आज तहसीलदार साहेबांना ज्यावेळी आम्ही ही यादी दिली त्यावेळेस त्यांनी नियमानुसार आम्ही जी नावं दिलेली आहेत त्याची सुनावणी होणे गरजेची होत असताना आज आम्ही साहेबांना भेटलो परंतु त्यांनी आमची कुठली सुनावणी घेतली नाही साहेबांनी सांगितलं की ही दुबार नावं आहेत हा निवडणुकीचा कार्यक्रम असा आहे की आम्ही आत्ता आमचा जो वेळ नाही आहे म्हणजे नाव मी कमी करू शकत नाही आम्ही त्यांच्याकडे गेलो त्यावेळेस त्यांनी आम्हाला उत्तर दिलं वास्तविकता आम्ही ज्यावेळेस हरकत घेतली हरकत घेतल्यानंतर आमची सुनावणी व्हायला पाहिजे होती परंतु त्यांनी तशी ते सुनावणी घेतली नाही अद्यापर्यंत आम्हाला आम्ही जे हरकत घेतलेली आहे त्यावर त्यांनी उत्तर आज अद्यापर्यंत आम्हाला दिलेलं नाही आज आम्ही हरकत वीस तारखेला घेतलेली आहे वीस तारखेला हरकत घेतल्यानंतर अद्यापर्यंत आम्हाला साहेबांनी कुठल्या प्रकारे त्याचं उत्तर दिलं नाही किंवा लेखी स्वरूपात आम्हाला काही मिळालेलं नाही आम्हाला असं लक्षात आलं की जामनेर शहरामध्ये जळगाव रोडमध्ये साईडनं आनंदनगर असेल शिवाजीनगर असेल या भागामध्ये अनेक अशी नावं आहेत त्यामध्ये भटनागर असतील पुराणिक असतील कुरकर्णी असतील की ह्या लोकांचं जामनेरमध्ये काही थांबपत्ता नाही आहे यांचं कुठे नंबर नाही यांचं आधार कार्ड नाही काहीच सापडत नाही आहे कुठल्याच प्रकार पुरावा नाही असे बिलकुल हजारो नावं या ठिकाणी जामनेर शहरामध्ये यांनी टाकलेली आहेत जी टाकण्याची प्रक्रिया जी आहे आपले जी बिओलो असतात मूळ हे बिओलोच्या माध्यमातून हे सर्व षडयंत्र चाललेलं आहे जामनेर शहरामध्ये जे बी एल ओ कार्यरत आहेत ते सर्वात एकलव्य शाळेचे शिक्षक आहेत म्हणजे ठरवून चाललेला प्र कार्यक्रम चाललेला आहे एकल्याव्य शाळेचे शिक्षकांनाच का, का जबाबदारी दिली जाते सर्वात जास्त बी एल ओ जामने शहरांनी तेच आहेत म्हणजे राजकीय वरधस्त असलेले शिक्षक राजकीय मंत्र्यांची जी शाळा आहे एकलव्य शाळा हे त्यांच्या शाळेतले शिक्षक ओ बी बियो, एल ओ का दिले जातात हा आमचा इथे मोठा प्रश्न या ठिकाणी आम्ही निर्माण करतो आहे कारण हे ठरवलेलं आहे त्यांनी की बोगस मतदान करायचं आणि आपली पोळी भाजून घ्यायची विकासाचा फक्त ढिंगारा पेटला जातो आहे लोक प्रचंड नाराज आहे म्हणून यांची पाया त्यांच्यावर सडकलेली आहे हे जामने शहरामध्ये नाही तालुक्यामध्ये दो बोगस मतावरती फक्त निवडून येत आहे असा आमचा आरोप आहे आम्ही शासनाकडे ज्याची मागणी केलेली त्यांनी नावं कमी करणं क्रमप्राप्त होते परंतु ते होत नाही आहे हुकुमशाही हो चाललेली आहे अधिकाऱ्यावरती दबाव आलेला आहे तहसीलदारवरती हो दबाव आहेत सर्व कर्मचाऱ्यावरती दबाव आहेत काय चाललेलं आहे लोकशाही धोक्यात आलेली आहे जामनी तालुक्याची असं आम्हाला या ठिकाणी म्हणायचं आहे या ठिकाणी साहेबांना आम्ही सांगितलं आम्हाला तुम्ही लेखी द्या तुम्ही का नाव कमी करू शकत नाही याचं आम्हाला लेखी लागेल सविस्तर लागेल आम्ही या ठिकाणी संदर्भात लेखी घेतल्यानंतर कलेक्टर साहेबांकडे जाणार आहोत त्यानंतर वेळ पडली तर आम्ही हायकोर्टात सुद्धा जाणार आहोत आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये हे नावं कमी केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही हेच या निमित्तानं आम्हाला या सांगायचं आहे नमस्कार पत्रकार बांधवांधो माझं नाव भाऊ खरे मी बहुजनमुक्ती पार्टीचा जिल्हा अध्यक्ष आहे जामनेर विधानसभा एकोणावीस अनुषंगाने दोन हजार चोवीसच्या ज्या याद्या पब्लिश झाल्या त्या याद्यांचं प्रत्यक्ष आम्ही अवलोकन केलं असता त्या याद्यांमध्ये पंचे साधारणतः पंचेचाळीस हजार जे नाव आहेत त्या नावाच्या अनुषंगाने नावा ता, नावा ते दुबार नावत आहेत आणि काही नावं त्यामध्ये भोगस आहेत बहुजन मुक्ती पार्टीतर्फे आम्ही एकोणावीस तारखेला माननीय तहसीलदार यांच्याकडे लेखी स्वरूपात त्याचा आक्षेप घेतला गेला राज्य निवडणूक आयोगाची गाईडलाईन आहे आणि त्या गाईडलाईनमध्ये स्पष्ट असा उल्लेख केलेला आहे की ज्या निवडणुका घेतल्या जातील लोकशाहीच्या माध्यमातून त्या फ्री फेअर आणि ट्रान्सपरंटरित्या घेतल्या गेल्या पाहिजे आणि या ठिकाणी आम्हाला असं वाटतं आहे की राज्य निवडणूक आयोगाच्या गाईडलाईनचं उल्लंघन माननीय तहसीलदार साहेब आणि निवडणूक अधिकारी करत आहे असं स्पष्ट माझं मत आहे कारण की जर आम्ही तिच्यावर आक्षेप घेतलेला होता तर कायदेशीररित्या माननीय तहसील कार्यालयाकडून आम्हाला नोटीस यायला पाहिजे होती आणि नोटीस येऊन प्रत्यक्ष त्यावर सुनावणी व्हायला पाहिजे होती पण आजपर्यंत म्हणजे उद्या याद्या पब्लिश होत आहे आजपर्यंत तहसील कार्यालयाकडून कुठेही नोटीस आम्हाला प्राप्त झालेली नाही याचा अर्थ भारतीय संविधानाच्या कलम एकोणाईसचं उल्लंघन माननीय तहसील कार्यालयाकडून करण्यात आलेलं आहे असं स्पष्ट मला वाटत आहे दुसरा सर्वात महत्त्वाचा मुद्दा की माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी अठरा पाच दोन हजार चोवीसला एक पत्र प्रसिद्ध केलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये स्पष्ट असं म्हटलेलं आहे की मतदारांना गृठी गृह भेटी देऊन मतदार यादीची पडताळणी करण्यात यावी म्हणजेच जे बी एल ओ आहे बी एल ओला आदेश दिला गेला होता की प्रत्यक्ष तुम्ही घरी जाऊन त्या मतदारांची चौकशी केली पाहिजे तर जामनेर विधानसभा अंतर्गत बी एल ओ लोकांनी जर या कामाला सुरुवात केली असती आणि प्रत्यक्ष जर त्यांनी भेटी दिल्या असत्या तर आज हे जे बोगस मतदार आहे आणि दुबार जे मतदार आहेत यांची संख्या विक्रमी प्रमाणात घट झाली असती पण असं करताना तहसील कार्यालयाच्या अंतर्गत बी एल आणि कर्मचारी करताना दिसत नाही याच्यामुळे काय होतं आहे की तो मतांचा आकडा वाढला जातो आहे आणि मतांचा आकडा जर वाढला जात असेल तर शासन आणि प्रशासनावर त्याचा भार पडतो आहे आणि त्याला खर्चही जास्त लागतो आहे आम्ही जो टॅक्स घेतो आहेत त्या टॅक्सच्या माध्यमातून हा शासनाचा मोठ्या प्रमाणात खर्च केला जातो आहे दुसरा सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जर यांनी सुनावणी घेतली नाही तर माननीय जिल्हाधिकारी कार्यालयाकडे त्याच्या संदर्भात आम्ही अपिलाच जाणार आहोत आणि माननीय जिल्हाधिकारी साहेबांकडून आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे जर असं भविष्यात झालं नाही तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये हायकोर्टामध्ये जाऊन एक याचिका दाखल करणार आहोत कारण की आमच्या देशामध्ये दे गणतंत्र व्यवस्था आहे आणि गणतंत्र व्यवस्थेचा प्राण हा प्रतिनिधित्व असतो आणि योग्य प्रतिनिधी जर निवडून गेला नाही तर तो जनतेसोबत धोकेबाजी करतो म्हणून येणाऱ्या काळामध्ये ह्या निवडणुकीची प्रोसेस फ्री फेअर आणि ट्रान्सपरित्या व्हावी म्हणून येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या पद्धतीने कायदेशीर लढाई लढावी लागेल या लढाईसाठी आम्ही सर्व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आणि बहुजनमुक्ती पार्टीचे कार्यकर्ते घेऊन आम्ही येणाऱ्या काळामध्ये लढाई लढणार आहोत धन्यवाद आमच्या मित्रांनी म्हणजे किशोर भाऊने आणि राजूभाऊने आपल्याला बहुतेक गाईडलाईन मार्गदर्शन केलंच आहे परंतु काही काही गोष्टी ह्या लक्षात येण्यासाठी मी सांगू इच्छितो जामनेरला जे तहसीलदार साहेब आहे यांच्याकडे जर आम्ही जातोय आहे की किंवा ह्याच्यातलं जे मतदान याद्यामध्ये जो घोळ आहे डबल नाव आहे ते कमी व्हावं याच्यासाठी जातो आहे आम्ही परंतु त्यांनी उडवीचे उत्तर देऊन आम्हाला जाण्यास प्रवृत्त केलेलं आहे कोणतीही अशी ठोस भूमिका घेतलेली नाही त्यांनी सांगितलं सात आणि आठ नंबरचा फॉर्म भरून द्या सात आणि आठ नंबरचा आम्ही कसं काय फॉर्म भरणार हे काम शासनाचं आहे शासनाचं बी शासना एल ओ यांचं काम आहे त्यांनी फॉर्म भरावे कोण आहे कोण नाही ही चौकशी शहनिशा ही त्यांनी करायला पाहिजे तसंच तहसीलदार साहेबांनी सांगितलं की माझ्याकडे यादी नावं दिले नाही बेचाळीस हजार मतदानाची प्रहारचे जे वरिष्ठ जे आहे त्यांनी बेचाळीस हजार नावांची यादी जीवन भाऊ पाटील यांनी ही दिलेली आहे नावानिश्चित यादी दिलेली आहे तरी ते सांगतात की आमच्याकडे काही नाही असं म्हणून नाही चालणार जे जर तुम्हाला पुरावे दिलेले आहे जे काम शासनाचं होतं ते काम आम्ही जर कधी महाविकास आघाडीच्या माध्यमातून प्रहारच्या माध्यमातून आम्ही जर करून देतो आहे तर त्याच्यावर अंमलबजावणी व्हायलाच पाहिजे शासनाने हा जो अनाढवी जो खर्च होत असेल जर चाळीस हजार पन्नास हजार मताचा जर कधी अनाढवी खर्च आहे हा जर कमी होत असेल तर का करत नाही तहसीलदार साहेब फक्त सहा ते वीस तारखेला आपल्याला हरकत घ्यायची आणि तीस तारखेला आपल्याला आपली अप सुनावणी करून मतदान यादी जाहीर करून द्यायची मग हे करायलाच नको जर त्यांना हे कमी करायचं नव्हतं तर हे करायलाच नको होतं मग कशाला दिखावा करताय म्हणजे तुम्हाला एक साईडनेच सर्व काम करायचं असेल शासनाचं जे धोरण आहे जसं राजूभाऊ यांनी सांगितलं जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी यांनी जे पत्र दिलेलं आहे त्याच्यावर कोणतीही अंमलबजावणी केलेलं नाही आहे आम्ही एकच सांगू इच्छितो आम्ही सर्व महाविकास आघाडीच्या वतीने सर्व सांगू इच्छितो तसेच प्रहार यांच्या वतीने आम्ही सांगू इच्छितो जे बोगस नाव आहे ते कमी करण्यात यावे याद्या दुरुस्त करण्यात याव्या अन्यथा आंदोलन छेंडल्या जाईल महाविकास आघाडीचे सर्व आम्हाला रस्त्यावर यावं लागेल तरी आम्ही शासनाला विनंती करतो बोगस कामाला आळा घाला जे खरं असेल तेच घरा आणि विशेषतः तहसीलदार साहेबांना सांगू इच्छितो की खऱ्या कामाला चालना द्या खोट्या कामाच्या मागे पडू नका तारखेपर्यंत मतदार याद्यांच्या संदर्भातील दुबार आणि बोगस मतदान शोधण्याच्या संदर्भातला प्रोग्राम होता सर्वात अगोदर तर जामनेरने सिल्लोडचा रेकॉर्ड तोडला याच्याबद्दल जामनेर तालुक्याचं मोठं अभिनंदन मी या ठिकाणी करतो सिल्लोड तालुक्यामध्ये चोवीस हजार मतदार हे दुबार किंवा बोगस आपण म्हणू शकतो हे निघाले तर ता जामनेर तालुक्यामध्ये बहात्तर हजार म मतदार हे अधिकृत जे आहे आम्ही तहसीलमध्ये जाऊन बघितला आमचा तर बेचाळीस हजाराचा आकडा आहे परंतु तहसीलमध्ये बहात्तर हजाराचा आकडा हा दुबार मतदानामध्ये येतो दुबार मतदानामध्ये येतो हा पहिला मुद्दा दुसरी गोष्ट की कलेक्टर साहेबांनी अठरा तारखेला आदेश काढले होते की संबंधित बी एल गृह भेटी द्यायच्या आणि स हे मतदार त्या ठिकाणी आहेत आणि हे बघायचं आता पासष्ट आणि सहासष्ट नंबरच्या बूथवर अशी काही नावं आहेत की त्यांचं कुठल्याही प्रकारचा रहिवास असेल रेशन असेल आधार कार्ड असेल हे कुठेही जामन्यारमध्ये नाही आहे ते अगदी मिस्टर इंडियाच्या स्वरूपामध्ये या जामनेर तालुक्यामध्ये फिरतायत आणि विशिष्ट इलेक्शनच्या वेळेलाच ते येतात तर ही बोगस मतदान असं वीस वर्षापासून सलग जामनेर तालुक्याच्या या मतदार याद्यामध्ये हे वगळण्यात यावं हा एक आज अर्ज आम्ही या ठिकाणी दिला दुसरा महत्त्वाचा मुद्दा की या जामनेर शहरामध्ये आवाजात अशी चर्चा आहे प्रत्येक इलेक्शनला असं येतं की काही विशिष्ट महा ई सेवा केंद्रांवर बोगस आधार कार्ड निर्मिती केली जाते आणि त्या ठिकाणी तो जो बोगस मतदान करणारा असेल त्याचा फोटो लावून ते आधार कार्ड दिलं जातं मला वाटतं की जामनेर शहर शहर हे इलेक्शनच्या दृष्टिकोनातून म्हणजे हा प्रकार करणं म्हणजे देशद्रोहासारखं हे कृत्य याला कुठेतरी आळा बसला पाहिजे त्याचबरोबर या जामनेर तालुक्याचे जे संकटमोचक आहेत त्यांना जर समोर कुणीच दिसत नाही तर या बोगस मतदानाच्या आधारावर विजय मिळवण्याचा केविलवाना प्रयोग या ठिकाणी ते करतायत असं आमचं या ठिकाणी मत आहे माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी या ठिकाणी संपूर्ण पद्धतीने विस्तृतपणे आपल्याला मांडलेलं आहे तहसीलदार साहेबांची ना आमची एकच विनंती आहे की जर निवडणूक आयोगाचा जो रिसर्च प्रोग्राम आहे वीस तारखेपर्यंत हरकती घेणे त्यानंतर आम्ही ज्या लोकांवर हरकती घेतल्या आहेत त्यांना नोटीस पाठवून तुम्हाला मतदान जामनेरला ठेवायचं आहे कला असला ठेवायचं आहे का ओझरला ठेवायचं आहे का वाकीला ठेवायचं आहे याचा फॉर्म भरून घेणे आणि त्याचं त्या ठिकाणचं मतदान कट करून एका ठिकाणी ठेवणे हा प्रोग्राम राबवणं गरजेचं आहे हा नाही झाला तर त्या हा प्रोग्राम तुम्ही घेऊनच उपयोग नाही आहे जर त्यांचे विधानसभेच्या याद्यांमध्ये जर ते मतदारांचे पुन्हा नावं येत असतील तर हा शासनाने वेळेचा अपव्यय आमचाही आणि मतदारांचाही करत आहे तर हे करू नये असं रिक्सर पत्र आम्ही आज या ठिकाणी तहसीलदार साहेबांना दिलं आणि हे पत्र देत असताना महाविकास आघाडी असेल बहुजन मुक्ती मोर्चा असेल प्रहार असेल आणि सर्व राजकीय आणि सामाजिक संघटना आणि ज्यांना या जामनेर तालुक्याचे इलेक्शन हे फ्री फेअर आणि ट्रान्सपरंट व्हावं असं वाटतं अशी सर्व वा पदाधिकारी आणि लोक या ठिकाणी उपस्थित होते त्यांच्या सर्वांच्या वतीने मी आपण या ठिकाणी इथे आलात आणि आमचं हे सगळं म्हणणं तालुक्यापर्यंत पोहोचवते मी आमच्या सर्वांच्या वतीनेसुद्धा आपले आभार मानतो जय हिंद जय महाराष्ट्र